राजकारणातील नीच प्रवृत्तीचं ताजं ताजं उदाहरण म्हणजे शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या प्रवक्त्यानं Sanjay Rautने केलेलं बाळासाहेबांच्या आणि वंचितच्या विरोधातलं वक्तव्य. 25 वर्ष ज्या पक्षासोबत हे नांदत होते, ज्याला महाराष्ट्राच्या बोकंडी मारण्याचं काम यांनी केलं, त्या भाजपवरून, त्या संघावरून हे आम्हाला आता हिनवायला आणि डिवचायला निघालेले आहेत. लाज नावाची गोष्ट तर यांच्याकडे नाही आहे. अतिशय गेंड्याचे कातडीचे आहेत हे उभा महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. ज्या बाळासाहेब आंबेडकरांनी इथल्या शोषित वंचितांची मोट बांधून एक राजकीय ताकद निर्माण केली, शोषित वंचित पीडित समूहाच्या न्याय हक्कासाठी जे अहोरात्र झटतायत त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी, त्यांना त्यांचा अधिकार मिळवून देण्यासाठी राबतायत आणि ही राजकीय चळवळ पुढे नेण्याचं काम करतायत, त्याची अनेक उदाहरणं महाराष्ट्र पाहतोय आणि महाराष्ट्र त्याची दाद देतोय. बाळासाहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहतोय. त्या बाळासाहेबांवरती हे भाजपला किंवा संघाला मदत केल्याचा आरोप करतायत. स्वतः 25 वर्ष त्या भाजपसोबत घालवलीत. केवळ सत्ता वाटप मनासारखं होत नाही या मुद्द्यावर त्या भाजपपासून बाजूला झाले. हे कुठल्या वैचारिक किंवा तात्विक मुद्द्यांवरती बाजूला नाही झालेले. आणि ते झाल्यानंतरही यांचा अर्धा पक्ष उघड जाऊन त्या सत्तेत सहभागी झालेल्या भाजपसोबत आणि बाकी इकडं असलेले छुप्या पद्धतीने त्यांच्यासोबत युती करून कारभार करतायत. अशा पक्षाचा प्रवक्ता हा बाळासाहेबांवरती टीका करायला निघालेला आहे. लाज शरम नावाची गोष्ट तर यांच्याकडे नाहीच आहे. त्यामुळे यांना एक साधं सोपं सांगू इच्छितो की फुले शाहू आंबेडकरांच्या चळवळीचा वारसा वंचित बहुजन आघाडी पुढे चालवते, बाळासाहेब पुढे चालवत आहेत. त्यामुळं अशा तुमच्यासारख्या निर्लज्ज लोकांनी कितीही नीच प्रवृत्ती दाखवण्याचा प्रयत्न केला तरी ही चळवळ थांबणार नाहीये. वंचित बहुजन आघाडी जेव्हा तुमच्यासोबत समझोता करायला आली होती, आम्ही हात पुढे केला होता, तेव्हा वेगवेगळ्या बैठकांमध्ये वेगवेगळी विधानं करून, मीडिया ट्रायल करून, प्रत्येक नेत्याचं वेगळं विधान करून, मीडियामध्ये खोट्या बातम्या पेरून तुम्ही तो समझोता करणं टाळलं आणि आता आम्हाला भाजपला मदत केल्याचे आमच्यावरती आरोप करताय. जर भाजपसोबत जाऊन तुमचा सुपडाच साफ करायचा असता तर तो कधीच आम्ही केला असता किंवा कधीही करू शकतो आम्ही, पण ती आमची राजकीय भूमिका नाही, ते आमच्या तत्वात बसत नाही, म्हणून आम्ही भाजपसोबत जात नाही. तुम्हाला एक संधी आम्ही देऊन बघितली होती, पुढाकार आम्ही घेतला होता, मात्र तो समझोता तुम्ही केला नाही. कुणाच्या सांगण्यावरून केला नाही, कुणाची भीती होती आणि कोणी सांगितलं होतं तुम्हाला की हा वंचित सोबतचा समझोता करू नका, याचं उत्तर आता राऊतांनी जनतेला दिलं पाहिजे.